चड्डी बनियानवाले मंत्री, लुंगी बनियानवाले मंत्री, टावेल बनियानवाले मंत्री, रम्मी खेळणारे मंत्री, गुंडांना सोबत घेणारे आमदार, काय चाललाय महाराष्ट्रात? शेतकरी मरतोय आणि कृषी मंत्री रमी खेळतोय. काय आनंद आनंद आहे. कसलं सरकार हे नतभ्रष्ट, या जनतेच्या बोकांडी बसलेलं हे नतभ्रष्ट सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात असं नतभ्रष्ट सरकार पुन्हा होणार नाही, कुणाचीच पर्वा नाही. आज दररोज आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत. कर्जाच्या बोजाखाली शेतकरी दबला आहे. पीक विम्याचे ट्रिगर जे बदललेत, पूर्वी वन थर्ड केंद्र सरकार, वन थर्ड शेतकरी आणि वन थर्ड हे राज्य सरकार भरत होतं. आता पूर्णतः पीक विमा हा शेतकऱ्याला भरायला लावला. म्हणजे मतं घेतपर्यंत एक रुपयात विमा आणि मतं घेऊन झाल्यानंतर तुमचं तुम्ही बघा, मरा की वाचा. म्हणजे ही जी भूमिका शेतकऱ्याप्रती अनास्था या सरकारची आहे, तेच कृषी मंत्र्याच्या सभागृहामध्ये रमी खेळताना दिसत आहे. म्हणजे यांना काही कामच उरलं नाही. मला वाटतं की भाजपवाल्यांनी यांना रिकाम केवळ नावालाच मंत्री करून ठेवला आहे किंवा हे यांना कुठला अधिकारच नाही असा असावा, आणि अधिकार असेल तर मग यांना करायची काही इच्छा नसेल. काय कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा? असे जर चड्डी बनियानवाले मंत्री, लुंगी बनियानवाले मंत्री, टावेल बनियानवाले मंत्री, रम्मी खेळणारे मंत्री, गुंडांना सोबत घेणारे आमदार, काय चाललाय महाराष्ट्रात? यातून शेतकऱ्यांनो तुमचं वाली हा सरकार नाही. शेतकऱ्यांनो तुमचं तुम्ही आता बघा, हे बेईमान लोक सत्तेमध्ये बसले आहेत आणि यांना तुमच्याशी काही देणं घेणं राहिलेलं नाही. म्हणून शेतकऱ्यांना आवाहन करतोय की अशा खोटारड्या धोकेबाज सरकारला धडा शिकवा. आणि कृषी मंत्र्याला तर यापूर्वीचे जे वक्तव्य कृषी मंत्र्यांचे होते त्यावरून त्या पदावर कृषी मंत्र्यांना त्या पदावर ठेवायचं की नाही याचा निर्णय गांभीर्यानं मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. जर मुख्यमंत्री शेतकऱ्यांचे काही कणव असेल शेतकऱ्याप्रती तर अशा मंत्र्यांना ते त्या पदावर ठेवतील का किंवा ठेवावं का हा विचार मुख्यमंत्री करतील. काल तुम्ही होतात की नाही मला माहीत नाही. अरे काय होतंय तर सध्या उत्तर द्या, अजून वेळ आहे. त्यांनी सांगितलं की निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही बोलू. राहिलाय काँग्रेसची भूमिका, आम्ही स्थानिक पातळीवर मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिका असतील त्या सगळ्या गोष्टी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये स्थानिक नेत्यांना तो अधिकार दिलेला आहे. कारण ही काही विधानसभेची किंवा लोकसभेची निवडणूक नाही आहे. तेथील परिस्थिती पाहून, राजकीय परिस्थिती पाहून तो ते निर्णय सगळं जिल्हा युनिट असेल किंवा कॉर्पोरेशन असेल, नगर परिषदा असतील, या सगळ्या ठिकाणी त्या त्या स्तरावरचे नेते जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही मान्यता देऊ. त्यांना काय म्हणायचं आहे ठाकरे साहेबांना मी काय ऐकलं नाही, पण आमच्या आता अलीकडच्या झालेल्या विधानसभेच्या बैठका या महाविकास आघाडीच्याच होत्या. आम्ही एकत्र मुख्यमंत्र्यांना भेटून विरोधी पक्षनेतापासून ज्या काही निर्णय घ्यायचा आहे त्यामध्ये किंवा विधानसभेतील काही स्ट्रॅटेजीच्या संदर्भात एकत्र महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही काम केलेलं आहे. स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी म्हणून काही सर्वच निवडणुका लढ लढ लढल्या जातात असं नाही.